गांधीनगर इथल्या संत बाबा गोपालदास साहेब यांच्या मंदिराच्या बावन्नाव्या वार्षिक उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. बावीस ते पंचवीस फेब्रुवारी या दरम्यान सलग तीन दिवस बिहार इथल्या बक्सर मठाच्या पूजनीय साध्वी दिदी चंचला गौडजी यांच्या प्रवचनासह विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या भाजी मंडईतील संत बाबा गोपालदास साहेबजी यांच्या मंदिराचा बावन्नावा वार्षिक उत्सव तसंच परमपूज्य संत शिरोमणी दादी पोपरी देवीजी यांच्या पाचव्या वार्षिक उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन बावीस ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलं होतं. त्यामध्ये सकाळी आठ ते साडेनऊ आणि सायंकाळी सात ते साडेआठ या वेळेमध्ये गुरुग्रंथ साहेबांचं वाचन, प्रवचन आणि त्यानंतर कीर्तन असे कार्यक्रम संपन्न झाले. दररोज दुपारी बारा ते दोन संत सत्संग आणि प्रवचन कार्यक्रम संपन्न झाले. रविवारी दुपारी बारा ते दोन या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या धार्मिक कार्यक्रमांसाठी सिंधी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.